मी म्हटलं तसं खूप छान वाटतंय काय भावना येत्या या क्षणी खरं तर शब्दच नाही आहेत माझ्याकडे तू म्हणाली त्याप्रमाणे झालं त्याची उजळणी खरंच नको पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये पण खूप लोकांचे प्रेम खूप आशीर्वाद प्रचंड जप प्रार्थना आणि अजून काही काही लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण भेडू शकणार नाही लोकांचं आणि खरं जरा नवीन जन्म आहे टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे पण आय एम रिअली थँकफुल टू एव्हरी वन फॉर किपिंग मी आर लाईफ मोस्ट इम्पॉर्टंटली अँड आय एम व्हेरी हॅप्पी यु नो ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे पत्र त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या त्या खरंच अप्रतिम लिहिलं आहे uh, म्हणजे मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो खाली बसलो तर तेव्हा पण व्हेरी नाईसली यू थँक्यू थँक्यू सो मच फॉर एव्हरीथिंग आणि मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय आपली ही अनोखी गाठ तेव्हा मला इतका आनंद झाला कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही सो आय रिअली टू थँक फर्स्ट कर करन, दा फर्स्ट ऑफ ऑल झी स्टुडिओज मंगेश कुलकर्णी अश्विन पाटील त्यांची सगळी टीम यांनी हे ठरवलं की आपण एक माझला फिल्म रिलीज करूया कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलोय मागे एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला पण त्यानंतर पडलो नव्हतं सो माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली So uh, thank you. Thank you once again.